फादर नीलम, संस्थापक फादर सॅवी, संस्थापक नाही, आमचे गॉडफादर, कारण आमचं सरनेम तुस्कानो, पण त्यांनी आम्हाला नवीन सरनेम दिलं गाढवे. तर फादर सॅवी, आजचे सन्मान्य सिस्टर जुली, रमेश सर, तसेच आमचे प्रिय ॲशली फादर, दिसत नाहीयेत पण खूप आम्हाला आस्था असलेले असे फादर ॲशली, आजचे सर्व सत्कार मूर्ती आणि शिक्षक बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपण शिक्षक आहोत पण आपल्याला एक कंटाळा आहे. सगळ्यांनी एकदम जोरदार टाळ्यांनी ज्यांचा सत्कार झालेला आहे त्यांचं अभिनंदन करायचं आहे. अजून जरा जोरात वाजल्या तर सत्कार मूर्तींना बरं वाटेल आणि तुम्ही थोडे ऍक्टिव्ह व्हाल, म्हणजे मी काय बोलते हे तुम्ही, खूप वेळ झालेला आहे. आता सिस्टर बोलल्या की मी जिकडे जाते, स्टेशनवर बसली तरी एखाद तरी विद्यार्थी मला भेटतो. मंत्रालयात माझ्या विद्यार्थिनीने मला रांगेत नेलं, रांगेत न लागता पुढे नेलं. पेशेचा हाच एक सुंदर असा अनुभव आपण अनुभवत असतो आणि त्यामुळे कितीही मोठ्या पदावर गेले, ज्यात आपण शिक्षक दिन ज्यांच्या नावाने साजरा करतो ते डॉक्टर राधाकृष्णन, APJ Abdul Kalam ह्यांना मी शिक्षक आहे हे सांगायला अभिमान वाटायचा. ते राष्ट्रपतीच्या पदावर असले तरी त्यांना राष्ट्रपती पद मोठं नव्हतं वाटत, तर शिक्षकी पेशा हा श्रेष्ठ वाटत होता. हा श्रेष्ठ का वाटतो? कारण शिक्षकी पेशेमध्ये आपण मुलांशी जोडलेलो आहोत, आपण संस्कार देतो, आपलं कार्य हे मुलांशी आहे आणि हेच कार्य आपण राष्ट्रबांधणीचं कार्य करत आहोत, मुलं घडवत आहोत, भविष्याची पिढी घडवत आहोत आणि त्यामुळे शिक्षकाचं एक विशेष स्थान आहे. शिक्षकाला देवाचं स्थान दिलेलं आहे. गुरु ब्रह्मा गुरु महेश हे कशाला सांगितलं जातं? कारण देवानंतरचं स्थान जर शिक्षकाला दिलेलं आहे तर शिक्षकाची जबाबदारी प्रत्येक दिलेल्या स्थानाबरोबर आपली जबाबदारी महत्वाची आहे आणि ती जबाबदारी, ते कर्तव्य प्रत्येक शिक्षकाचं आहे. आज आपल्यामध्ये सन्मानित केलेले शिक्षक आहेत, जे सेवानिवृत्त झाले आहेत, ज्यांच्या शिक्षकी पेशेला 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत, एवढा प्रदीर्घ काळ, आणि ह्या काळामध्ये अनेक असे विद्यार्थी तुम्ही घडवलेले आहेत आणि त्यामुळे मी तुमच्या मनापासून अभिनंदन करते. राष्ट्रबांधणी, समाजबांधणीमध्ये तुमचा मोलाचा योगदान आहे. मी सुद्धा एक शिक्षिका आहे. आज मी क्षेत्र बदललेलं असलं तरी 30 वर्ष मी शिकवलेलं आहे आणि ते शिक्षकी पेशा मला अंतःकरणापासून आवडतो. जिकडे जेव्हा मला एखाद्या शाळेत जायची संधी मिळते, मला खूप आनंद होतो. का? कारण ह्या पेशेमध्ये येणारे अनुभव, तुम्ही कितीही मोठ्या पदावर असाल, कितीही मोठे ऑफिसर असाल, पण तिकडे तो तुम्हाला अनुभव, तो एक रिस्पेक्ट मिळत नाही. का? कारण तिकडे ते मशीनशी, तिकडे ते ऍडमिनिस्ट्रेशनचं काम करतात आणि आपण प्रत्यक्ष मुलाशी काम करतो. प्रायमरी शिक्षक जे आहेत त्यांना अनुभव येत असतील की ते छोटी छोटी मुलं आपली गाऱ्हाणी घेऊन येतात आणि अगदी आपण त्यांच्या आई, आपण त्यांचे बाबा आहेत असे बोलतात. हे गोड अनुभव आपल्या मनाला स्पर्शून जातात. आपले देखील शिक्षक आपल्याला आठवतात. कोणते शिक्षक आठवतात? ज्यांनी आपल्यातले दोष दाखवले ते की ज्यांनी आपल्यावर प्रेम केले ते? शिक्षक म्हणून मी माझ्या विद्यार्थ्याबरोबर कसं वागतो हे एक विचार करण्याची गोष्ट आहे. सगळीच बोटं सारखी नसतात. एका हाताची बोटं असली तरी काही मोठी, काही छोटी असतात. आपल्या वर्गातील सगळीच मुलं सारखी नसतात. काही हुशार असतात, पण काही तेवढ्या प्रमाणात आपल्या बुद्धीचा वापर करत नाही किंवा करता येत नाही. त्याला अनेक कारणं असतात. त्यांच्या घरच्या परिस्थिती असतील किंवा वर्गामधील मुला-मुलांमध्ये असलेले भेद असतील. अशा वेळेला एक शिक्षक म्हणून आपलं कर्तव्य काय आहे, आपण त्यांच्याशी कसे वागतो, ह्याच्यातनं आपण कोणाच्या मनात घर करतो आणि कोणाच्या मनामध्ये आपली प्रतिमा उमटते हे महत्वाचं आहे. मी माझा जो शिक्षकी पेशा निवडला तो माझ्या एका कॉलेजच्या प्रोफेसरच्या व्यक्तिमत्वावरून मी माझा पेशा निवडला. म्हणजे कोणताच आयडॉल, म्हणजे सांगतो ना, तुमच्या जीवनातला एक असा व्यक्ती कोण आहे ज्याचा तुम्ही आपला आयडॉल म्हणता किंवा आपला प्रेरणास्थान म्हणता. माझी ती शिक्षिका मला एक प्रेरणास्थान वाटायची आणि त्यामुळे मी नेहमी शिक्षक झाल्यानंतर मी शाळेत जाताना माझ्या कपड्यापासून मी माझ्यावर लक्ष द्यायची. का? कारण मी जेव्हा शिकवते तेव्हा 120, कॉलेजला वर्गात 120 विद्यार्थी आणि 120 विद्यार्थी माझ्यावरती निरीक्षण करतात आणि ते माझ्या व्यक्तिमत्वातनं काहीतरी घेतात. मग माझे कपडे कसे आहेत, माझे केस कसे आहेत, मी बोलते कशी, मी बसते कशी, ही माझी एक नैतिक जबाबदारी आहे. कारण ती मुलं माझ्याकडून शिकतात आणि मी त्यांना काय देते ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. माझ्या विद्यार्थ्यांना मी कसं वागवते? आज कॉलेज सोडून माझे 3 वर्ष झाली, 30 वर्ष मी शिकवलं. अनेक विद्यार्थी फोन करून माझ्याशी बोलतात. परवा दिवशी शिक्षक दिन झाला, सकाळी 5 वाजता एका मुलीचा हॅपी टीचर्स डे म्हणून जो मेसेज आला, त्याला मी thank you सांगितलं, तर लगेच तिने मेसेज टाकला, "मॅडम, कशा आहेत, बऱ्या आहेत का? मला मुलगी झाली आहे." तो क्षण मला हृदयाला स्पर्शून गेला की तिला तो आनंद झालाय ना, तो तिला मला सांगायला वाटला. आणि तो जो सांगावासा वाटतो ना, हा कशासाठी वाटतो? ती विद्यार्थिनी माझ्याकडे शिकल्याला 5-6 वर्ष झाली, पण आज तिला तिचा आनंद माझ्याबरोबर शेअर करावासा वाटतो. स्टेशनवर बसलेलो आहोत, सिस्टर सांगते, कोणतरी येतं आणि पाया पडतं, त्यांना ओढ वाटते. का? कारण त्या सिस्टरांनी त्यांच्या मनामध्ये ते प्रेम रुजवलेलं आहे. एक शिक्षक म्हणून आपलं हेच कर्तव्य आहे. एक माझा विद्यार्थी होता, अभ्यासात हुशार नव्हता. पहिली ते 10वी पुढच्या मुलाचे पेपर कॉपी करून तो पास झालेला 12वी पर्यंत. 13वीला आल्यानंतर मला एक प्रश्नच पडला की हा मुलगा 12वी झाला कसा? ह्याला एवढं काही समजत नाही, जमत नाही. थोडासा त्याचा अभ्यास केल्यानंतर मला कळलं की पुढच्या मुलाचा तो कॉपी करायचा आणि असा कॉपी करत करत 12वीला आला. प्रिय शिक्षकांनो, ही संधी आपल्याकडे. त्याला हिणवायचं नाही. 12वी पर्यंत त्याला देवाने आणलंय ना, ग्रॅज्युएट करणं हे माझं कर्तव्य. आणि मग त्याला मी कॉपी करायला सांगायचं का? नाही. तर त्याचा आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न मी केला. आमच्याकडे NSS, कॉलेजला NSS म्हणून एक युनिट आहे. त्या युनिटमध्ये तो स्टुडंट एकदम प्रामाणिक, जे अभ्यासात जो थोडे स्लो लर्नर असतात ना, खूप प्रेमळ आणि प्रामाणिक असतात, त्याला आम्ही NSS मध्ये घेतलं. NSS मध्ये त्याला आम्ही जबाबदारीची कामं, त्याला लीडर बनवलं. आणि लीडर बनवल्यानंतर विद्यार्थ्यांना कमांड द्यायच्या, त्यांची कामं करून घ्यायची आणि तो खूप हौशे हौशेने करायचा. आणि त्याला आम्ही सपोर्ट करत 13वी, 14वी दोन परीक्षा आमच्या हातात असतात, 15वी बोर्डाची एक्झाम असते. पण आम्ही त्याला 15वी पर्यंत नेलं. म्हटलं देवाची काय इच्छा असेल ते करेल आणि देवाच्या कृपेने तो ग्रॅज्युएट झाला. आज जो विद्यार्थी अभ्यासात एवढा हुशार नव्हता, पण ग्रॅज्युएट झाल्यामुळे बँकेत कामाला आहे, त्याचं लग्न झालेलं आहे. आणि तो विद्यार्थी कुठेही दिसला ना, त्याने मला बघितलं ना की एकदम धावत धावत येतो, छोट्या बाळासारखा धावत येतो. हे सगळं शिदोरी आपल्याकडे आहे. पगार घेतो, मान सन्मान घेतो, त्यापेक्षा हे अनुभव जे घेतो शिक्षकी पेशेमधले, हे खूप महत्वाचे आहेत. प्रत्येक शिक्षकाकडे असे अनेक अनुभव आहेत जे तुम्ही सांगू शकता. मला एकच तुम्हाला सांगायचं आहे, वर्गातील हुशार मुलं खूप पुढे जातात, जातील, पण जे पुढे जाऊ शकत नाही ना, त्यांना आपला आधार, आपलं बोट जर दिलं तर नक्कीच ते जीवनात फुलू शकतात.